वाल्मिक कराडचा राईट हँड गोट्या गीतेसह पाच आरोपींवरील मकोका रद्द रद्द करण्यात आलाय. दोघांवरती मात्र तो कायम ठेवण्यात आलेला आहे. एक मोठी बातमी सध्या आपण पाहतोय. योगेश काशीद आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. योगेश, नेमकं काय निकाल देण्यात आलेला आहे?
नक्कीच परळीतील बहुचर्चित प्रकरण म्हणजे शाळेत ताताबाई यांच्यावर खुनाचा प्रयत्न आणि लूट झालेल्या प्रकरणात बीड पोलिसांनी रघुनाथ फड गँगवरती मोका अंतर्गत कारवाई केली होती. आणि या गँगच्या वाल्मिक कराड समर्थकांशी संबंध असल्याचे देखील उघड झाले होते. या टोळीतील सात जणांचा समावेश असून त्यांच्या प्रकरणा गंभीर प्रकरणाचा गुन्हा देखील दाखल झाला होता. विशेष म्हणजे गोट्या गित्ते जो की त्यामध्ये आरोपी होता आणि विशेष पाहायला गेलं तर जगन्नाथ फड, संदीप सोनवणे आणि विशेष म्हणजे या प्रकरणामध्ये मोका अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. आणि याच प्रकरणातील आरोपींना आता मोक्यामधून वगळण्यात आलेलं आहे. मोका अंतर्गत कारवाई जी आहे ते.
हम्म. धन्यवाद योगेश, अगदी सविस्तर अपडेट आपण दिली आहेत. तर एकंदरीतच आपण बघतोय की मोठी घडामोड पाहायला मिळाली. पाच आरोपींवरती मकोका रद्द करण्यात आला होता. गोट्या गित्ते जो वाल्मिक कराडचा राईट हँड आहे त्यालाही याच्यातून बाहेर काढण्यात आलाय. आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया जोडल्या गेल्या आहेत. अंजलीजी, अतिशय धक्कादायक असा हा निकाल म्हणावा लागेल की पाच आरोपी होते, त्यांचा मकोका रद्द केला गेलाय. गोट्या गित्तेचाही यात समावेश आहे. आपली काय प्रतिक्रिया आहे?
नाही, मला अतिशय धक्का बसला हे ऐकून, कारण गोट्या गित्ते हा अतिशय तिथला खतरनाक असा व्यक्ती आहे आणि त्याच्या विरुद्ध मीच खूप पाठपुरावा केला होता.
हम्म हम्म
इनफॅक्ट मकोका लागला तेव्हा आम्ही तेही सांगितलं की अतिशय आनंद होतोय, कारण अशा माणसांना खरंच जेलमध्ये टाकून आत राहायला पाहिजे. इतका खतरनाक माणूस आहे तो आणि आज जर त्याचा मकोका रद्द केलाय, का केलाय मला सगळी माहिती घेऊ दे, पण मी अतिशय डिस्टर्ब्ड आहे ही बातमी ऐकून.
हम्म
आणि पोलीस महासंचालकांनी हे का केला हे देखील मी आता त्यांना विचारणार आहे, कारण this is absolutely shocking, absolutely shocking.
अर्थातच अंजलीजी, धक्कादायक असा हा निकाल आहे आणि आपण माहिती घेतल्यानंतर पाहावं लागेल काय होतंय. धन्यवाद, आपण Saam टीव्हीशी प्रतिक्रिया दिली आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.